नमस्कार, मीनाज फॅमिलीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि हे घरटं दिसतंय तुम्हाला, तर आमच्या इथे कुंडी आहे आणि त्या कुंडीत चिमणीने बनवलेलं आहे. चिमणीची तीन पिल्लं झाली, ती आता उडून गेलीत आणि आता हे फक्त राहिलेलं आहे चिमणीचं घरटं. तर दरवर्षी ही चिमणीची जागा इथे ठरलेली आहे आणि जूनमध्ये घातलेलं, परत आता हे प ऑगस्टमध्ये पण तिने तिची पिल्लं झाली आणि उडून गेली. तर खूप छान वाटतं आहे. आणि मग चिमणी इथे ज्यावेळी काम करत असते त्यावेळी लक्ष एकसारखं तिच्याकडे असतं. ती एक मिनिटभर पण विश्रांती घेत नाही आणि तिचं घरटं बनवण्याचं काम चालूच असते. घरटं झालं की परत पिल्लांना खायला आणणे, त्यांना भरवणे, जाणे येणे, लक्ष ठेवणे असं तिचं काम चाललेलं असतं. तर असा हा मी चिमणीच्या घरट्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. बघा तुम्हाला कसा वाटतो. आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.